लाडक्या बहिणीचे पैसे थोडंसं पुढे पाठीमागं होतात, त्याचं काही नियोजन केलंय का दादा?
नाही, नियोजन केलेलं आहे, बजेटमध्ये तरतूद केलेली आहे.
काय करता
मला गेल्याच आठवड्यात आदिती तटकरेंनी, महिला बालविकासच्या मंत्र्यांनी आठवण केलेली होती. लगेचच मी वित्त विभागाशी बोललो आणि ते पैसे वेळच्या वेळेला कसे जातील ह्याचं आपल्याकडं असणारे जे काही क्लास 1, क्लास 2, क्लास 3, क्लास 4 असे सगळा वर्ग जो आहे त्यांचं वेळेमध्ये पेमेंट होणं, आमच्या लाडक्या बहिणींचं वेळेत होणं पेमेंट, मानधन, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन, संजय गांधी निराधारचं वेळेमध्ये पेमेंट होणं, श्रावण बाळचं वेळेमध्ये हे होणं, पेमेंट होणं, माझं दिव्यांगांचं वेळेमध्ये पेमेंट होणं, अशा या सगळ्या गोष्टी. मागं तर यांनी विशेष सहाय्य डिपार्टमेंट सांभाळलेलं होतं, त्यावेळेस यांनी काही रकमा पण वाढवून दिल्या. पूर्वी बरेच वर्ष 600च होतं, नंतर 1000 केलं, नंतर 1500 केलं. अशा पद्धतीनं त्याही घटकाला कसा न्याय मिळेल हा प्रयत्न.
आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी माहिती इथंच त्यांनी सांगितलेली आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुमचा एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता जमा झाला का हे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये इथं कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. आणि तुमचा हप्ता जर मिळालेला नसेल तरीसुद्धा तुम्ही कमेंट करायचे आहे, जेणेकरून तुमचा हप्ता लवकर इथं जमा होणार आहे. पहा, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी गुड न्यूज सांगितलेली आहे. ती काय आहे ती आपण पुढे सविस्तरपणे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. लाडक्या बहिणींची चांदी कोणाला मिळणार थेट 4500 रुपये. तर याबद्दल सविस्तर माहिती खाली दिलेली आहे, ती माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर पहा, राज्यातील काही लाडक्या बहिणींना थेट 4500 रुपये म्हणजे 4500 रुपयांचा लाभ इथं मिळणार आहे. तर या महिलांना पैसे येण्यास सुरुवात देखील झालेली आहे. तर पहा, एप्रिल महिन्याचा जो 10वा हप्ता आहे तो 1500 रुपयांचा मिळणार आहे. परंतु कोणत्या लाडक्या बहिणीला 4500 रुपये मिळणार आहेत ते देखील माहिती आपण पुढे सविस्तरपणे पाहणार आहोत. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. तर या योजनेच्या माध्यमातून कमी उत्पन्न असलेल्या महिलांना महिना 1500 रुपये दिला जात आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी 1500 रुपये त्यांना महिन्याला आर्थिक मदत केली जात आहे. पहा, सरकारने आतापर्यंत योजनेच्या माध्यमातून जुलै 2024 पासून ते मार्च 2025 पर्यंत 2 कोटी 41 लाख रुपये महिलांना दिलेले आहेत, म्हणजेच वाटप केलेले आहेत.
2 मे 2025 रोजी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो आपल्या महिलांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेचे किती हप्ते मिळाले ते तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये इथं कमेंट करून सांगायचं आहे. पहा, सर्वांना लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत 10 हप्ते मिळालेले आहेत. तर तुम्हाला 10 हप्त्याचे एकूण 15,000 रुपये इथं लाडक्या बहीण योजनेचे आत्तापर्यंत इथं वाटप करण्यात आलेले आहेत. पहा, लाडकी बहीण योजनेचे अनेक महिलांना 1500 रुपये मिळत आहेत, तर काहींना त्यांच्या खात्यात थेट 4500 रुपये मिळालेले आहेत. तर पहा, तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये मिळाले का 4500 रुपये मिळाले ते सुद्धा तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये इथं कमेंट करून सांगायचं आहे. तर पहा, काही महिलांना केवळ 500 रुपयावर समाधान मानावं लागलेलं आहे. म्हणजेच काही महिलांना 1500 रुपये मिळत आहेत, तर काही महिलांना 4500 रुपये मिळत आहेत, तर काही महिलांना फक्त फक्त 500 रुपये इथं मिळत आहेत. तर पहा, इतर योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना फक्त लाडकी बहीण योजनेचे 500 रुपये मिळत आहेत, परंतु कोणत्याही योजनेचा ज्या महिलांनी लाभ घेतलेला नाही त्या महिलांना 1500 रुपये मिळत आहेत, तर त्यातील काही महिलांना 4500 रुपयेसुद्धा मिळत आहेत. पहा, तुम्ही आत्तापर्यंत कोणत्या योजनेचा लाभ घेतलेला आहे ते सुद्धा तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये इथं कमेंट करून सांगायचं आहे. पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. पहा, त्यांनी ट्विट करून सांगितलेलं होतं, 2 मे पासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा एप्रिल महिन्याचा जो 10वा हप्ता आहे तो इथं वितरित करायला सुरुवात करण्यात आलेली होती. म्हणजेच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एप्रिल महिन्याचा जो 10वा हप्ता आहे तो 2 मे पासून 5 ते 6 मे पर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे इथं पाठवण्यात येणार होते. पहा, महिलांना पैसे मिळण्याची प्रक्रिया 2 मे पासून 2 ते 3 दिवसात सुरू राहणार होती. या कालावधीत सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये हे लाडकी बहीण योजनेचा जो 10वा हप्ता आहे तर या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये इथं जमा केले जाणार आहेत. तर पहा, आपली सर्व माहिती आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी ट्विटरच्या माध्यमामधून त्यांनी 2 मे रोजी इथं दिलेली होती. म्हणजे 2 मे पासून 3 ते 4 दिवसामध्ये ते म्हटले होते की सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा 1500 रुपयाचा लाभ इथं जमा केला जाणार आहे. कोणत्या लाडक्या बहिणींना 500 रुपये इथं मिळालेले आहेत? तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तो 2 मे पासून सुरू झालेला आहे. म्हणजेच 2 मे पासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये इथं वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. पहा, या योजनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत 1 कोटीपेक्षा अधिक महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. यामध्ये काही महिलांच्या खात्यात 500 रुपये जमा झालेले आहेत, तर काही महिलांच्या खात्यात 4500 रुपये देखील जमा झालेले आहेत. पहा, म्हणजेच ज्या महिला आपल्या किसान सन्मान निधी योजना किंवा नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी आहेत, तर या महिलांना लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. परंतु ज्या महिला कोणत्याही योजनेचा लाभ घेत नाहीत तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेमार्फत 1500 रुपये इथं दिले गेलेले आहेत, तर काही लाडक्या बहिणींना 4500 रुपये इथं दिले गेलेले आहेत. तर तुम्हाला किती रुपये आले, 500 रुपये आले का 1500 रुपये आले का 4500 रुपये आले, हे तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे. पहा, तर कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये मिळाले याबद्दलची सुद्धा सविस्तर माहिती आपण इथे घेतलेली आहे. पहा, राज्य सरकारनं मार्च महिन्यात महिला दिवसाचं निमित्त साधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो इथं एकत्रितपणे दिलेला आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना 8वा आणि 9वा हप्ता इथं 8 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या दिवशी इथं त्यांना वितरित करण्यात आलेला होता. मात्र काही पात्र महिलांच्या खात्यामध्ये एप्रिल आणि मार्च महिन्याचा हप्ता जमा झालेला नव्हता. तर या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता सरकारने थेट 2 मे पासून थेट 4500 रुपये इथं जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. पहा, म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळालेला नव्हता, ज्या लाडक्या बहिणींना मार्च आणि एप्रिल फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता मिळालेला नव्हता, तर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता, तर 8वा आणि 9वा हप्ता या दोन्हीचे मिळून 3000 रुपये आणि त्यांना हा एप्रिल महिन्याचा जो 10वा हप्ता आहे तर या एप्रिल महिन्याचे 1500 रुपये, तर असे टोटल मिळून त्यांना 4500 रुपये काही लाडक्या बहिणींना इथं ह्या 10व्या हप्त्यात देण्यात आलेले आहेत. तर पहा, अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात आलेले आहेत. तर पहा, लाडकी बहीण योजना बंद होणार का? तर आपल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका वाक्यात इथं विषय संपवून टाकलेला आहे. त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेवर भाष्य केलेलं आहे. तर साताऱ्यातील सभेमध्ये शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेवर भाष्य केलेलं आहे. त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेवरून उलटसुलट चर्चा सुरू झालेल्या आहेत, परंतु लाडकी बहीण योजना ही बंद होणार असल्याचा दावा विरोधकाकडून केला जात आहे. परंतु लाडकी बहीण योजना ही कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही. पहा, विरोधकांच्या दाव्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. मात्र विरोधकांचे दावे फेटाळून लावत लाडकी बहीण योजना इथं बंद होणार नसल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, म्हणजेच कोणीही कोणत्याही विरोधकांनी लाडकी बहीण योजनेबद्दल ज्या टीका करत आहेत, जे अपशब्द बोलत आहेत, तर त्याकडे कोणत्याही महिलांनी इथं लक्ष द्यायची गरज नाही.
कारण लाडकी बहीण योजना ही कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही. लाडकी बहीण योजना ही अशीच सुरू राहणार आहे. तर आपल्या उपमुख्यमंत्र्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर आपल्या लाडक्या बहिणींसाठी ही इथं आनंदाची बातमी इथं असणार आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना लवकरच एप्रिल महिन्याचे 10वा हप्ता जमा होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना 10वा हप्ता जमा झालेला नाही त्यांनीसुद्धा इथं कमेंट करायचे आहे, जेणेकरून त्यांचा हप्ता लवकर जमा होईल. आणि ज्या लाडक्या बहिणींना 10वा हप्ता मिळालेला आहे त्यांनीसुद्धा इथं कमेंट करून सांगायचं आहे की धन्यवाद सर, पैसे मिळाले, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये इथं तुम्ही सांगायचं आहे आणि व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला इथं सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचं आहे.